नमस्कार मंडळी, आपण आज हिरव्या मिरचीचा गावरान ठेचा करणार आहे, म्हणजेच खरडा. तर पाहू कसा करायचा हिरव्या मिरचीचा ठेचा. भाकरी आणि आंबाड्याची भाजी मी केलेली आहे. तर पाहू ठेचा किंवा हिरवा मिरचीचा खरडा कसा बनवायचा ते. खरड्यासाठी छान हिरव्यागार मिरच्या घेतलेल्या आहेत, मस्त अशा धुवून पुसून घेतलेत. तर त्यासाठी मी लसूण घेतला आहे दहा बारा पाकळ्या, शेंगदाणे एक बाऊल घेतला आहे, जिरे दोन चमचे घेतलेत, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तर आपण आज करणार आहोत खरडा कोल्हापुरी पद्धतीचा. तर इथं मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यात दोन चमचे तेल घातले, त्याच्यामध्ये ह्या मिरच्या घालणार आहोत. ह्या मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत, पुसून स्वच्छ धुवून भाजत घालायच्या. दोन चमचे तेल घातले कढईमध्ये, त्याच्या भाजत घालायच्या. थोड्याशा भाजत आल्या की लसूण दहा बारा घेतले पाकळ्या, त्या घालायच्या. त्याच्यानंतर जिरे घालायचे दोन चमचे घेतलेले. ते चटकायला लागले की शेंगदाणे घालायचे, आपण आपल्या आवडीनुसार घालायचे. मी एक बाउल घातलेला आहे. जास्त तिखट पाहिजे असेल तर कमी घालायचे आणि तिखट नको असेल तर जास्त घालायचे. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं. मिठामुळे लवकर भाजतात शेंगदाणे, मिरच्या, लसूण. मिरच्यांचा ठसका आला की समजायचं मिरच्या भाजून झालेल्या आहेत. तर आता मी गॅस बंद करणार. सर्व भाजलेलं आहे, शेंगदाणे, परत मिरच्या, लसूण छान भाजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा. मी खलबत्त्यात काढून घेते, थोडे थोडे गार झाल्यानंतर वाटून घ्या. भाजलेल्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण ठेचून घ्यायचं. तर या खलबत्त्यात मी आता घेतलेलं आहे, हे चेचायला घ्यायचं. आता आपला खरडा मस्त तयार झालेला आहे, गावरान पद्धतीचा खरडा झाला आहे, खूप छान झालेला आहे, चवीला पण टेस्टला चांगला झाला आहे. तर आता मी भाजी, भाकरी, आंबाड्याची भाजी आणि खरडा सर्व करणार आहे या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त खरडा एन्जॉय करते मी, तुम्ही सुद्धा करून बघा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.